एखाद्या रस्त्यावर अपघात वाढले की नागरिकांची मागणी म्हणून तेथे गतिरोधक बसविण्याचा उपाय केला जातो. या तात्पुरत्या उपायामुळे नागरिकांचा रोष कमी होत असला तरी अशास्त्रीय पद्धतीच्या गतिरोधकांचे दीर्घकालीन तोटे लक्षात घेतले जात नाही. नांदगाव शहरात विविध प्रकारचे गतिरोधक पाहिले तर नेमके कसे असावे यासंबंधी प्रशासन यंत्रणा समन्वय नसल्याचे दिसून येते. या विरोधात काही सामाजिक संस्था आवाज उठवत असल्या तरी त्यांची फारशी दखल घेतली जात नाही. मोठमोठे उंचवटे तयार करून केलेले गतिरोधक, छोट्या उंचीच्या सलग डांबरी पट्ट्या टाकून तयार केलेले आणि रबरी गतिरोधक अशा प्रकारचे गतिरोधक नांदगाव शहरातील विविध रस्त्यावर आढळून येतात. यातील नेमक्या कोणत्या प्रकारचे गतिरोधक कुठे आवश्यक आहेत याचा फारसा विचार केला जात नाही. नागरिकांची मागणी आणि नगरसेवक नेत्यांचा रेटा असला की कशाही पद्धतीने गतिरोधक रात्रीतून बसविण्याची किमया नांदगावमध्ये झालेली दिसून येत आहे. यावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणाही हतबल झाली की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शहरात गर्दीच्या ठिकाणी, शहरातून जाणाऱ्या महामार्गावर, शाळा, सरकारी कार्यालय, महत्त्वाचे रस्ते, वळणाच्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आले आहेत. अपघात टाळण्यासाठी शहरांतर्गत रस्त्यासह राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी गतिरोधक टाकण्यात आले आहेत. परंतु आता शहरात अपघात रोखण्यासाठी टाकण्यात आलेले हेच गतिरोधक अपघातांना कारणीभूत ठरत आहे. यामुळे अनेक नागरिक आजारांनी त्रस्त असून मान, पाठ, मणक्याचे गंभीर आजार होत चालले आहेत. प्रशासन मात्र याकडे कानाडोळा करत आहे. यातील अनेक गतिरोधक नियमबाह्य आहेत. यासंबंधी आखून दिलेल्या धोरणाची पायमल्ली करत हे गतिरोधक टाकण्यात आले आहे. या संदर्भात लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भारतीय जनता पार्टीचे महामंत्री संजय सानप यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
जुन्या तहसील समोर PWD खात्याने जे बनवलेलं स्पीड ब्रेकर आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्याची उंची जास्त झाल्या कारणाने तिथं बऱ्याच प्रकारचे छोटे मोठे अपघात तिथं होत आहे. कालच आम्ही बसलेला असताना एक गरोदर स्त्री तिथून गाडीवरून पडली आणि याच्यामुळं उद्या चालून मोठी दुर्घटना होऊ नये त्यासाठी सार्वजनिक खात्याने त्वरित त्याच्यावर ते नवीन स्पीड ब्रेकर तयार करून कमी उंचीचं आणि तिथं एक नामफलक म्हणजे सूचना फलक हा तिथं लावणं फार गरजेचं आहे. स्पीड ब्रेकरचा त्याच्यावर सफेद पट्टे किमान त्याच्यावर टाकणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तरी त्वरित त्यांनी ते स्पीड ब्रेकर सुधारवून आपल्या नागरिकांची सुविधा करण्यात यावी अशी त्यांना सूचना करतो.
Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.